नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ST बसचे नवीन दर जाहीर. आजपासून नवीन दर काय असतील, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सर्वांना लाल परीद्वारे अनेक जण इकडे तिकडे जाण्यासाठी लाल परीचा उपयोग करत असतो. तसे महाराष्ट्र बाहेर तालुका महाराष्ट्रामध्ये येण्या जाण्यासाठी आपण ST महामंडळाचा लाभ घेतो. मित्रांनो, तर आता या लालपरी आणि ST महामंडळाच्या बसेसचे दर बदल झालेले आहे. काय असणार, चला तर बघूया. मित्रांनो, आपल्या या लालवर फारच संकट आले आहेत, कारण की सध्या काही दिवसापूर्वी अडचणीत आल्याने आता दर वाढला आहे आणि दर वाढवणाऱ्या सर्वसामान्यांच्या खिशाला फटका बसणार आहे. आघाडीचा जाडपोळीचा दर वाढीचा सध्या तरी काही संबंध येत नाही, पण मुंबई ते रत्नागिरी अशी महाराष्ट्र अशी MSRTC bus सध्या उपलब्ध आहे, तेथे नवीन दर चालू झाले आहे. मित्रांनो, आता कोकणामध्ये रत्नागिरी आणि कोकणा साईडला नवीन दर लागू झालेले आहे. रत्नागिरी ते भागीदारी सामंजस्य मध्यरात्री भागाची वाढ लागू आहे. या भाडेवाढीत STची भाडेवाढ आहे. त्यामध्ये भाडेवाढीत STची भागीदारी बाहेर निघाली आहे आणि गावाची संपूर्ण माहिती राज्य परिवहन महागाव कोकणी भाडे विकास रत्नागिरी मुंबई प्रवास दरम्यान आला आहे. हा प्रवास श्रीमंती 50 इतका आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ST महामंडळाला STची सोयीसुविधा दळणवळणासाठी वापरला जातो. आपण म्हणतो महाराष्ट्राच्या ती लालपरी महाराष्ट्राचा जीव आहे, कारण किंवा लाखो लोक दिवसाला त्याने प्रवास करतात आणि अडचणीत गोरगरिबांना कमी भाड्यात इतर ठिकाणी जाण्या येण्यासाठी मदत होते. काही नियम आणि अटी अशा असतात की सीझनमध्ये त्यांचे भाडेवाढ त्यांच्या नियमानुसार असतात. तर त्यात कारणास्तव सध्या ST महामंडळाचा सीझन चालू आहे आणि सीझनमध्ये ST महामंडळ गाड्यांची भांडवल विक्री चालू आहे. तर मित्रांनो, ST महामंडळाच्या बाबतीमध्ये आज आपण पाहणार आहोत की मुंबई ते रत्नागिरी महाराष्ट्रासाठी MSRTC बसचे भाडे किती नोंदवले गेले आहे. मित्रांनो, रत्नागिरी स्थितीमध्ये मध्यरात्रीपासून भाडेवाढ लागू झाली आहे. राज्य परिवहन महामंडळनी ही भाडे विकास मुंबई ते रत्नागिरी आणि रत्नागिरी ते मुंबई या दरम्यान 50 रुपये वाढवले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.